नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पालक वापरून महिनाभर टिकणारा खुसखुशीत आणि खमंग असा पदार्थ तयार करतोय. चला तर मग recipeला सुरुवात करूयात. इथे मी कढाईमध्ये एक पळी तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये जाडसर कुटलेला एक चमचा लसूण घालायचा आहे. लसण मंद आचेवर छान परतून घ्यायचा. त्यानंतर एक जोडी स्वच्छ धुवून बारीक कट केलेला पालक घालायचा आहे. अर्धा छोटा चमचा मीठ घालून मंद आचेवर याला तीन ते चार मिनिट शिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता पालकाला छान पाणी सुटलेलं आहे. पालक छान मऊ झालेला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. हे थंड होण्यासाठी ठेवूयात. इथे मी याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तेथे मी एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे, पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. यामध्ये तुम्ही तीळ देखील घालू शकता. मसाले घातल्यानंतर पीठ एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. या चमच्याने मी पाच चमचे तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. तेल मी टाकत असताना थोडं थोडं तेल खाली पडलं होतं, तो एक चमचा समजा, असे सहा चमचे तेल मी याच्यामध्ये घातलेलं आहे. एखादा चमचा कमी जास्त झाला तरी काही हरकत नाही. तेल गरम आहे त्यामुळे अगोदर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण हे हातावरती चोळून याला छान मिक्स करून घेणार आहोत. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, यामुळे पदार्थ छान खुसखुशीत होतो. तर हे पहा, मी इथे हातावरती चोळून याला अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर याची अशी मूठ तयार करून पाहायची आहे. अशी ही मूठ व्यवस्थित बनली की समजायचं पीठ एकदम परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेला पालक घालायचा आहे आणि पालकामध्ये जे पाणी असतं त्यामध्येच आपल्याला अगोदर हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, त्यामुळे एकदाच जास्त पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घाला. तर हे पहा, इथे मी अगोदर पालकामध्ये जे पाणी असतं त्यामध्येच हे पीठ मळून घेतलं आणि वरतून लागेल तसं थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. पीठ मळण्यासाठी मला वरतून अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा, असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर जास्त सैल झालं तर काय होईल हे मी पुढे तुम्हाला सांगते. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर थोडंसं मळून घ्यायचं. या पिठामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे हे पीठ आपल्याला दहा मिनिट मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे मी चार चमचे मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी काहीच हरकत नाही. गव्हाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर देखील वापरू शकता. आता यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अगोदर पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि वरतून आणखी दोन चमचे मी तेल याच्यामध्ये घातलं आणि हे छान असं एकसंध अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा, अशी ही पेस्ट असायला हवी. यापेक्षा पातळ देखील बनवायची नाही आणि घट्ट देखील बनवायची नाही. इथे आपलं पीठ देखील छान मुरलेलं आहे. हे पहा, आता याचे गोळे तयार करून घेऊयात. हातावरती चोळून याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे हातावरती याला मळून घ्यायचं आहे आणि याचा पोळी बनवतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा तयार करायचा आहे. आता आपण हे लाटून घेऊयात. तर लाटण्यासाठी इथे मी पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे. कोरडं पीठ जास्त देखील वापरायचं नाही. पोळी बनवतो त्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना अजिबात चिकटत नाही, कारण की आपण हे पीठ घट्ट मळलेलं आहे. तर हे पहा, इथे मी अशी मोठ्या आकाराची पोळी तयार करून घेतलेली आहे. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ही पेस्ट आपल्याला या पोळीवरती सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी या पोळीवरती व्यवस्थित अशी हाताने पसरवून ही पेस्ट लावून घेतलेली आहे. तर याच्या कडांपर्यंत ही पेस्ट व्यवस्थित लागली पाहिजे. आता या पोळीला आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एकदा अशा प्रकारे फोल्ड करून घेतल्यानंतर यावर देखील आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. हाताने याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि आता याच्या दोन्ही ज्या बाजू आहेत त्या अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे. आता वरतून थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. पाहताना तुम्हाला थोडंसं हे अवघड वाटत असेल, पण बनवताना अजिबात तुम्हाला अवघड वाटणार नाही. खूप सोपं आहे, एकदा नक्की बनवून पहा आणि recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, इथे मी हे असं आयताकार लाटून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला याच्यावरती ही पेस्ट लावून घ्यायची आहे. हाताने ही सर्व पेस्ट व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला याला पुन्हा एकदा फोल्ड करायचं आहे. तर हे पहा, याच्या एका साईडच्या बाजूला अशा प्रकारे पकडून हे पहा, अशी याची बाजू ही मोडपून घ्यायची आहे आणि ही दुसऱ्या साईडची बाजू त्याच्यावरती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे याला आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता थोडंसं आपण हे लाटून घेणार आहोत अगदी हलक्या हाताने, म्हणजे याच्यामध्ये ज्या घड्या तयार होणार आहेत त्या सुटणार नाहीत. आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर इथे मी एक एक इंचावरती हे कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये कट करू शकता. हा जो कडीचा भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे आणि आता मी हे पहा असे एक एक इंचावरती कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अर्ध्या इंचावरती किंवा एक इंचावरती याचे काप करून घेऊ शकता. तर हे पहा, इथे मी हे सर्व कट करून घेतलेले आहेत. आता मी अशाच प्रकारे सर्व तयार करून घेणार आहे आणि ताटामध्ये सुट्टे सुट्टे ठेवायचे, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाहीत. इथे तुम्ही याच्यामध्ये जाळी पाहू शकता, एकदम छान अशी पडलेली आहे. याच्या लेयर्स आहेत त्या एकदम परफेक्ट अशा दिसत आहेत. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व तयार करून ठेवलेले आहेत ताटामध्ये. आता आपण तळायला घेऊयात. तळण्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे की नाही चेक करूयात. जर तुम्ही हे एकदम कडक तेलामध्ये टाकलं तर खालून त्याला म्हणजे असं डागल्यासारखं होतं, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तेल एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे, एकदम कमी देखील गरम नाही आणि एकदम कडक देखील गरम नाही आहे. तर आता आपण हे तेलामध्ये सोडून घेऊयात. हळूवार जेवढ्या कढाईमध्ये बसतील तेवढंच सोडायचं आहे, एकदम जास्त देखील टाकू नका. कढाईमध्ये टाकल्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर आपल्याला चमच्याने अशा प्रकारे गोल फिरवत मिक्स करायचं आहे. हे पहा, म्हणजे खालीवर करायचं आहे, म्हणजे सर्व एकसारखे तळले जातात.
आता गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत तळायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही फुल करायची नाही, नाहीतर काय होईल, आतमध्ये हा पदार्थ कच्चा राहील आणि तो पूर्ण खुसखुशीत होणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, लाईट ब्राऊन कलर याला आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम मंद करणार आहोत. तर मंद आचेवर इथून पुढे आपण हे तळणार आहोत. तर हे पहा, इथे याला असा डार्क ब्राऊन कलर आलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावरचे जे तेलाचे बुडबुडे आहेत ते पूर्ण कमी झालेले आहेत, म्हणजे हा पदार्थ आतपर्यंत एकदम खुसखुशीत तळलेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. याचा आवाज मी तुम्हाला ऐकवणार आहे. एकदम खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो आणि महिनाभर टिकतो जर तुम्ही व्यवस्थित तळला तर. तळताना अजिबात घाई गडबड करायची नाही. हे पूर्ण तळण्यासाठी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट लागू शकतात किंवा थोडासा कमी टाईम लागेल किंवा जास्त लागेल. तर राहिलेल्या देखील शंकरपाळ्या मी अशाच पद्धतीने सर्व तळून घेतलेल्या आहेत. तर याला तुम्ही शंकरपाळी देखील म्हणू शकता, याला मठरी देखील म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पहा, सर्व शंकरपाळ्या मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत, आतपर्यंत व्यवस्थित तळलेल्या आहेत आणि तेलकट अजिबात झालेल्या नाही आहेत. पीठ घट्ट मळलं की ही शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही, तळण्यासाठी जास्त तेल देखील लागत नाही. तर तुम्हाला हाताला माझ्या दिसतच असेल, हे पहा अजिबात तेलकट दिसत नाहीये. ही शंकरपाळी जर तुम्ही जास्त गरम तेलात सोडली तर अशा प्रकारे डार्क ब्राऊन कलर येतो पहा वरतून, त्यामुळे मीडियम गरम तेलामध्ये सोडायची. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन recipe सोबत. धन्यवाद.